वाईल्ड लाईफ गार्डियन्स टीमने दिले 6 फूट लांबीच्या अजगराला जीवदान. विद्यारंभ शाळेसमोरील घटना, नैसर्गिक अधिवासात सोडले. सोमवारी 29 जुलै रोजी विद्यारंभ स्कूल समोर एक 6 फूट अजगर आढळून आला. या संदर्भातील माहिती वाईल्ड लाईफ गार्डियन्स टीमला देण्यात आली. त्यामुळे अजगराच्या सुरक्षित रेस्क्यूसाठी वाईल्ड लाईफ गार्डियन्स टीमचे मार्गदर्शक स्वप्नील भिसे व सदस्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. काही वेळाच्या प्रयत्नानंतर 6 फूट लांबीच्या अजगराला रेस्क्यू करण्यात टीमला यश आले. त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. वाईल्ड लाईफ गार्डियन्स ही संस्था वन्यजीवांचे रक्षण व पुनर्वसन यासाठी कार्य करते. अभिषेक राठोड, विक्रांत जाधव, सर्पमित्र ऋषिकेश कामदार, प्राणीमित्र निखिल जाधव, निनाद चव्हाण, दर्गेश इंगोले, हितेश उकंडे व प्राणीमित्र स्नेहल विसे यांनी 6 फूट लांबीचा अजगर यशस्वीपणे पकडला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी देखील मोलाचे योगदान दिले. अजगर हा साधारणतः रात्रीच्या वेळी सक्रिय असतो आणि तो शिकार शोधण्यासाठी फिरतो. रेस्क्यू झाल्यानंतर अजगराला कारंजा येथील वन विभागात आणण्यात आले. तेथे तज्ज्ञांनी अजगराची तपासणी केली आणि तो पूर्णपणे निरोगी असल्याची खात्री झाल्यानंतर त्यांना वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे, सर्पमित्र ऋषिकेश कामदार, विक्रांत जाधव, निखिल जाधव, स्वप्नील भिसे व वनपरिक्षेत्राचे वनमजूर यांनी नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान दिले.